शिव ओम शिव ओम सच्चिदानंद ओम. शिव ओम शिव ओम सच्चिदानंद ओम. सच्चिदानंद सद्गुरुनाथ महाराज की, महात्मा बसवेश्वर पंचगुरु पंचाचार्य सद्गुरु बसवलिंग शिवाचार्य सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज की, संत शिरोमणी मन्मस्वामी महाराज. हर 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 हर. त्रैलोक्य संपदाल्लेख समल्लेखन विद्ये सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. यामाहुः सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारकां तां धर्मचारिणं शंभो प्रणमामि परं शिवम्. वागर्थ विव संपृक्तो वागर्थ प्रतिपत्तये जगत पितरौ वंदे पार्वती परमेश्वर. त्रिकालवंदनीय प्रातस्मरणीय पूज्य गुरुवर्यांचं स्मरण करून आजच्या हा मंगलमय प्रसंगी नूतन वास्तु शांती प्रीत्यर्थ आज एक वैभव या ठिकाणी आपण पाहतो. बिरादार की अमोल अर्चना बिरादार, अशोक बिरादार, मुलाचं नाव अमोल, अजून एक होतं ना सुमित. अमोल आणि सुमित अर्चना दीदी त्यांच्या जीवनाचा एक संघर्ष या ठिकाणी त्यांनी करून दाखवलेले आहे. लहान असताना सुद्धा त्या लेकराचा पालन पोषण करत एक या ठिकाणी छोटासा वैभव निर्माण करण्यामध्ये एक मोठा साधना त्यांच्या या ठिकाणी लागलेली आहे. गुरुमाऊलीचा पदस्पर्श व्हावे म्हणून एक आंतरिक भावना बराच दिवसापासून ते बोलत होते, तर तेवढंच भक्तिभाव भरपूर भरपूर त्यांच्याकडे असल्यामुळं या ठिकाणी येण्याचा आपल्याला योग आलेले आहे. तर तत्पूर्वी या ठिकाणी उमाकांतजी एक दोन गोष्टी या ठिकाणी बोलले, तर बोलत बसलं तर ते तीन तीन तास बोलतात, परंतु मी बसल्यामुळं त्यांनी लवकरात लवकर आम्हाला विराम दिलेले आहे. तर एक दोन गोष्टी त्यांनी सुरुवात केल्यामुळं मला या ठिकाणी कुठंतरी एक त्याला काय म्हणतात, एक उपमा, त्याला एक दृष्टांत, एक वाक्य आम्हाला पकडण्यासाठी लागते. त्याचप्रमाणे त्यांनी बोलले, या ठिकाणी अनेक प्रकारच्या वस्तू आणतो, अनेक वस्तू आणून या ठिकाणी इकट्ठा करतो आणि एक सामान लागत नाही, अनेक सामान ह्या घर निर्माण करण्यामध्ये सिमेंट लागणार आहे, वीट लागणार आहे, सळाका लागणार आहे, रंग लागणार आहे, अनेक वस्तू लागणार आहे, त्याला मिस्त्री लागणार आहे, अनेक प्रकारच्या लोकांचा सहवास या घरामध्ये निर्माण करण्याच्या पूर्वी लागणार आहे. आणि एक प्रकारच्या व्यक्ती या ठिकाणी राहत नाही. आजकाल लोक तर इतकं बिघडलेले आहेत, काही पिऊन बांधतात, ते खाऊन बांधतात, कसं बांधतात काही सांगता येत नाही. तर त्या ठिकाणी अशा प्रकारच्या दूषित वातावरण निर्माण करणारे अनेक लोक राहतात. वैभव दिसते परंतु समाधान त्या ठिकाणी वाटत नाही. तर या ठिकाणी तत्पूर्वी वास्तुशांती निमित्त महाराजजी, हेच महाराज हा, काय नाव तुमचं? शिवहार स्वामीजी या ठिकाणी सकाळीपासून या ठिकाणी वैभव निर्माण करून पूजा पाठ करून रुद्रपूजा करून या ठिकाणी एक संस्कार त्यांनी दिलेले आहे. तर का द्यावे, याचा प्रभाव काय? याचा प्रभाव दूषित वातावरण दूर करण्यासाठी त्याला संस्कार देणं फार गरजेचे आहे. मग कसं राहते संस्कार? प्रत्येक वस्तूमध्ये संस्कार राहते, प्रत्येक वस्तूमध्ये भावना भरलेली असते. तर हे भावना दूर करण्याकरता छोटासा उदाहरण देतो तुम्हाला, कारण तुम्ही जाणकार लोक आहेत, सगळं प्रवचनकार आहेत, ते बी प्रवचन करते, ते बी प्रवचन करतात, कीर्तन करतात, सगळे अनुभवी लोक आहेत. तरी अनुभवी लोकांसमोर दोन गोष्टी अनुभवाचा वाणी बोलणं गरजेचे असते. लक्षात आलं का? एक घटना घडते. कसं, राजा परीक्षित एक दिवस गप्प बसलेले असते. कधीही रिकामा माणूस बसू नये. रिकामा माणूस बसले बुद्धी भ्रष्ट होते, विचार विचार वेगळे वेगळे कुठंतरी कामात गुंतलेले असावे. म्हणून कायकवे कैलासा, अण्णा बसवण्ण म्हणतात कायकवे कैलासा, ಕಾಯಕದಲ್ಲಿ ನಿರತನಾದಡೆ ಗುರುವಾದಡು ಲಿಂಗವಾದಡು ಜಂಗಮವಾದಡು ಮರೆಯಬೇಕು. असं गुंतलेले असावं, संपूर्ण टोटल विसरून जावं म्हणून तेवढं कामामध्ये इंटरेस्ट राहावं म्हणे. कामामध्ये काही काही लोक एवढं इंटरेस्ट घेतात आणि उल्हास, त्यांना आनंद वाटते ते काम करताना. हे रिकामा बसला होता राजा परीक्षित.
बसून काय करावं म्हणून त्यांनी काय केले, पुराणा जे सामान होतं, काय काय आमचं सामान, आमचं तर घराणं भारी मोठं घराणं आहे, कौरव झालेले, पांडव झालेले आहेत, हा हे अर्जुन झालेले, नकुल झालेले, सहदेव झालेले, धर्मराजा झालेले, आणि असा परंपरेमध्ये मी आलेले माणूस आहे. तर उठला, तो संदूक काढला. संदूक काढल्यानंतर ते संदूकमध्ये भारीचं मुकुट होतं. मुकुट, मुकुट म्हणजे त्याला किरीट, काय म्हणतात त्याला, किरीट, टोप, त्याला मुकुट बी म्हणतात. ते बघितलं, मस्त चमकत होतं, मस्त भारी वाटत होतं. त्याला असं वाटलं काय भारी मुकुट आहे, काय भारी मुकुट आहे. पेटी उघडून बघितलं तर आतापर्यंत मी बघितलंच नाही असं म्हणून विचार करून ते मुकुट घेतला. आरशासमोर जर गेला, घेऊन थोडं घालून बघूच म्हणला तो मुकुट. ते मुकुट एक व्यक्ती ते मुकुट धारण करून अनंत भानगडी केलेले मुकुट होतं ते. ते मुकुट डोक्यावर घेतल्याबरोबर इतकं सुंदर दिसू लागला आणि नंतर त्याला वाटू लागला, हे एवढा भारीचा मुकुट आहे, एवढा भारी मी दिसू लागलो असं म्हणून विचार करून तो काय केला, आता बसून काय करावं, जंगलमध्ये शिकारी खेळण्यासाठी जावं म्हणला. बघा बुद्धी कसं काम, कधी हत्याचा विचार न येणारा व्यक्ती मुकुट डोक्यात पडल्याबरोबर शिखर खेळण्यावा खेळावं असं म्हणून विचार त्याच्या डोक्यात आले. तत्क्षणी शिकार खेळण्यासाठी जंगलात निघाला. कशासाठी बोलू लागलो, वस्तूचा प्रभाव काय असते तुम्हाला सांगू लागलो. गेला जंगलात, जाता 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 भयानक थकला. थकून एक झाडाच्या खाली तो बसला. फार ताण लागला होता आणि ताण लागलेले व्यक्ती तिकडे इकडे बघितले, तिथे एक महाराज बसले होते, साधू महाराज ध्यानस्थ बसले होते त्यांच्या त्यांनी एकांतामध्ये,
बाहेर जातोस का? विचारावं लागेल. विचारून सांगतो.
बिलकुल कुठलेही विचार नाही, ध्यानस्थ आहे, बहिरंगाचा विचार नाही,
चालेल. चालेल, विचार.
ध्यानस्थ बसले. ए महाराज असं म्हणून हाक मारला. महाराज इकडे नाहीच की ते, तो ऐकत नाही. मला भयानक ताण लागलेले, मी कोण आहे तुला माहित नाही का, मी राजा आहे, या देशाचा राजा आहे, डोळा उघड लवकर. तरी सुद्धा तो ध्यानस्थ आहे, त्याला काय कळणार आहे. त्यावेळी ह्याला भयानक राग आला. राग येऊन मी राजा असून सुद्धा माझ्या गोष्टी तो ऐकत नाही म्हणून एक मेलेलं सर्प होतं, सर्प त्याच्या गळ्यात घातला. बुद्धिभ्रष्ट, याला म्हणतात बुद्धिभ्रष्ट झालेली. मुकुट पडला ना त्याच्यावर, तो टाकला, सर्प टाकला, तो निघून गेला.
आणि शृंगी त्यांचा मुलगा होता, त्या ऋषीचा मुलगा शृंगी. शृंगी येऊन पाहतो, माझा बाबाच्या गळ्यामध्ये, माझा पिताजीच्या गळ्यामध्ये मेलेले सर्प कोण टाकला असल, काय मूर्ख असल, महान तपस्वी तो, त्याचा मुलगा बी तेवढाच तपस्वी शृंगी. तो शृंगी असा शाप देऊन टाकला, ज्यांनी माझा बाबांच्या गळ्यामध्ये हे सर्प टाकलेले आहे, सात दिवसामध्ये तक्षक या नावाचा सर्प त्याला ध्वंस करून त्याला चावून त्यानं मरून जावं म्हणून शाप देऊन टाकला. लक्षात आलं का? कशामुळं? हे मुकुटमुळं बुद्धी भ्रष्ट झाले. हे कथा लय मोठा आहे, लक्षात आलं का? याला छोटा करून सांगण्याचा तात्पर्य त्या ठिकाणी राजा परीक्षित आणि हे गोष्ट कळालं. नंतर तो डोळा उघडला, डोळा उघडला, मुलगा थांबला होता. बाबा तुमच्या गळ्यामध्ये हे सर्प टाकले. टाकला असेल रे, काय झाला टाकलं तर? मी त्याला शाप देऊन टाकलो. म्हणला काय शाप दिला? सात दिवसामध्ये ज्या सर्पांच्या गळ्यात तुझा टाकलेले आहे ना, अशा प्रकारे एक सर्प त्याला चावून त्यांनी मरून जावं म्हणून शाप देऊन टाकला. माझा पोटी जन्मून काही मतलब नाही म्हणला. तू असा का केलास? मेलेले सर्प माझ्या गळ्यात टाकला तर तुला काय होऊन जातो? तर एवढं तपश्चर्या करून तू शाप देण्यासाठी तू तप केलास का? असं म्हणून तो भयानक शिव्या देतो. नंतर हुडकून काढा त्यांना, कोण आहे, हुडकून काढून त्याला सांगून टाका. त्यांच्या ध्यानस्थ लावून बघितलं, ही गोष्ट राजा परीक्षिताचा. परीक्षित राजा एक धार्मिक व्यक्ती आहे, अशा प्रकारचे काम कस काय केला तो, असं का भानगडी झालेले आहेत असं म्हणून त्याला हुडकून काढा आणि त्यांच्या हे का असा बुद्धी त्याचा भ्रष्ट झालेले त्याला समजून सांगून टाका म्हटलं. तर त्यामुळं नंतर त्याला हुडकून काढले, जाऊन भेटले. राजा तुझ्याकडून फार मोठा अन्याय झालेला आहे, पहिले हे मुकुट बाजूला काढ म्हणले. मुकुट काढून बाजूला ठेवलं. आता विचार कर तू काय काय केलास. अरे माझा बुद्धी असा का भ्रष्ट झाला होता, मी त्याच्या गळ्यात कसं काय सर्प टाकलो होतो, मला काही कळालंच नाही. मग आता कसं करू कसं करू आता. आता त्यांच्या मुलगा तुम्हाला शाप दिलेले, सात दिवसामध्ये तू मरणार आहे. हे मरण चुकवायचं असेल तर तुला काय करावं लागेल, एक मोठा साधना करावा लागेल, सत्संग करावा लागेल.
लक्षात आलं का? काशी क्षेत्र निवासंच कालभैरव दर्शनम प्रयागे राजेश्वरम दृष्ट्वा कोटी यज्ञम फलम भवेत. तर प्रयागराजमध्ये जाऊन त्या गंगा यमुना सरस्वतीचा किनारीवर राहून तिथं आंघोळ करून त्या ठिकाणी अनेक संताला बोलून घे आणि त्या ठिकाणी तू सत्संग कर. त्या सत्संगाच्या माध्यमातून तुला काहीतरी फळ भेटत असलं तर भेटू शकते आणि तुझं कल्याण बी होऊ शकते. म्हणून असा मार्गदर्शन दिल्यामुळं नंतर ही कहाणी फार मोठं आहे. आणि त्या ठिकाणी तो गेला आणि तिथं सुखमुनी सुखदेवजी या मुनीच्या मार्गदर्शनामध्ये त्यांना सत्संग मिळतो आणि त्यांना सद्गती मिळते. सांगायचं म्हणजे सद्गुरु माऊलीचा सानिध्यात गेल्याशिवाय राजा परीक्षिताचं कल्याण होऊ शकलेले नाही. त्याकरता कुठल्याही वस्तू आणो, कुठल्याही वैभव मिळो, पूर्वी आम्ही लहान असताना सुद्धा आम्ही ही क्रिया बघितलेले. उमाकांत, लहान असताना ही क्रिया बघितले. मळण वगैरे सगळं करून पहिले जंगम लोकाला, गुरुच्या लोकाला ते पहिले दान देत होते. पहिले एक दोन टोपलं काढून ठेवत होते, कारण त्याच्यात दूषित सगळं निघून जावं दानमुळं म्हणून पहिले ते करत होते. हे बाया बी तसंच करत होते. हे अंगावरचा साडी पिढी आला तर पहिले नेसायला देत होते दुसऱ्याला. हो, नेसून नंतर हे साडी वगैरे वापरत होते. तसं या वस्तूचा शुद्धी दानामुळं होत असते. त्याप्रमाणे या नवीन वास्तूमध्ये गुरुमाऊलीचा पदस्पर्श झाल्यामुळं या सगळं दूषित वातावरण दूर होऊन जाते. म्हणून हलवू माते नोनी नलिदु पादव निट्ಟ ನೆಲವೇ ಸುಕ್ಷೇತ್ರ ಜಲವೇ ಪಾವನ तीर्थ सुलभ श्री गुरवे कृपेया. म्हणून ज्या ठिकाणी गुरुमाऊलीचा पदस्पर्श होत असते, भूमी भूमी न राहता ते सुक्षेत्र होऊन जाते, पाणी पाणी न राहता ते तीर्थ होऊन जाते. म्हणून आप्पा थोडं पाऊल ठेवावं, आप्पा थोडं पाऊल ठेवावं म्हणून लोक मागे लागतात. लक्षात आलं का? पाऊल कसं ठेवायचं बघ, कसं सजावट करून, हा कितीतरी फुलं उधळून, हा कसं बोलून घेतले. या प्रकारे या ठिकाणी हे वैभव कशा करता आपण निर्माण करतो? आपला भाव पवित्र व्हावे, आपलं मन पवित्र व्हावे, आमच्या बुद्धी शुद्ध व्हावे असा विचार करून आपण त्या ठिकाणी माऊलीचा आगमनाचा अपेक्षा करत राहतो. त्याप्रमाणे आज अर्चना दीदी या ठिकाणी बोलविण्याचा एक योग जयश्री माताजी सुद्धा भरपूर आम्हाला वेळोवेळ वेळोवेळी फोन करून तुमच्या या ठिकाणी जोड लावून दिले आणि गंगापूरला येण्यासाठी आम्हाला सुद्धा एक भाव भरून येते, आम्हाला बी प्रसन्नता निर्माण होते. गंगापूर पाणी भरपूर, भक्ती भरपूर, प्रेम भरपूर, श्रद्धा भरपूर, आस्था भरपूर, आम्हीच कमी. <laughs> लक्षात आलं? तर कारण तुम्हाला वेळ देऊ शकत नाही ना, आम्ही भरपूर भरपूर वेळ देऊ शकत नाही, म्हणून सगळ्या गोष्टी भरपूर आहे, परंतु माऊलीचा वेळ कमी आहे. तरी सुद्धा वेळात वेळ घेऊन आम्ही या ठिकाणी आलोत. अमोल अजून सुमित या दोघांच्या जीवनामध्ये सुखशांती, समृद्धी, आयुष्य, आरोग्य, ऐश्वर त्यांना लाभो आणि असाच सद्गुरु माऊलीचा सेवा करण्याचा शक्ती गुरुमाऊली तुम्हाला कृपा करो. एवढा अपेक्षा व्यक्त करून तुम्हा सगळ्यांचं हितचिंतन करून दोन शब्द या ठिकाणी विराम करू. सांब जय नम पार्वती, हर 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 हर.